तुमचं आंदोलन ज्यावेळी सुरू होतं तेव्हा पत्रकारांनी शरद पवारांना प्रश्न विचारला होता की तुम्ही लक्ष्मण हाकेंना भेटायला जाणार का त्यावेळी त्यांनी नाही असं उत्तर दिलं होतं आणि त्यानंतर रोहित पवारांनी हे एक्सप्लेनेशन केलं की ज्यावेळी जरांगे पाटलांना आम्ही भेटायला गेलो कारण तिथे गोळीबार झाला होता आणि त्यामुळे तिथे जाणं गरजेचं होतं तर काय बघता ह्या सगळ्याच एकूण रोहित पवारांना मी उत्तर असं दे म्हणजे आमच्या आंदोलनामध्ये लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन केलं तिथं एखादा इन्सिडेंट घडायला हवा होता का म्हणजे आमच्या लोकांनी कायदा हातात घेतल्यावर मग ते येणार होते का म्हणजे लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करतो हे त्यांना मान्य नसावं रोहित पवारांना रोहित पवारांना रो कायदा हातात घेतले एखादा इन्सिडेंट घडला घटना घडल्यावर मग तुम्ही येणार का तिथं ये mm. आणि शरदचंद्रजी पवार खूप मोठे नेते आहेत शरदचंद्रजी पवारांना निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात केलंय पण महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जातीचं अंतकरण जर त्यांनी समजून घेतलं असतं तर शरदचंद्रजी पवार या देशाचे पंतप्रधान कधीच दिसले असते त्यांनी वेगळा पक्ष काढला काय काँग्रेसमध्ये राहिले काय दहा बारा खासदारांच्या पुढे त्यांचे समर्थक नाही निवडून ना आले आमच्या अठरा पगड जातीच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण करण्यात जर शरदचंद्रजी चंद्रजी पवार यशस्वी झाले असते तर देशाचे पंतप्रधान म्हणून बघायला आम्हालाही छान वाटलं असतं आम्ही जरी अठरा पगड जाती तर आम्ही मराठा समाजाबरोबर आमचा आत्ता भांडण असेल हक्क आणि अधिकाराविषयी पण महाराष्ट्रातली व्यक्ती ज्यावेळी देशाच्या मुख्य पदावरती जात असेल तर त्यावेळी आम्ही सुद्धा आम्हाला आमचा सुद्धा तो प्राऊड आहे ना आमचा सुद्धा अभिमान आहे ना पण शिवाजी महाराजांच्या रयतेच्या विरोधात तुम्ही कसले भांडताय तुम्ही तिकडे अमित शहा सोडले नरेंद्र मोदी सोडले देशात दिल्लीच्या तक्तावर बसायचं सोडलं आणि तुम्ही अठरा पगड जातीशी भांडताय हे तुम्ही शिवाजी महाराजांचे सरदार एका बाजूला शिवाजी महाराजांचा जाज्वल्य अभिमान इतिहास तुम्ही घेऊन फिरता आणि दुसऱ्या बाजूला ज्या अठरा पगड जातींनी शिवाजी महाराजांना सहकार्य केलं तिथलं स्वराज्य निर्माण करण्यासाठी त्या लोकांच्या विरोधामध्ये तुम्ही भांडण करता हे हे पटलेलं नाही